अक्षता सोहळ्यासाठी हिरेहब्बू यांच्या वाड्यातून सिद्धेश्वर मंदिराकडे निघालेल्या सातही नंदीध्वजाच्या स्वागतासाठी संस्कार भारतीच्या शेकडो कार्यकर्त्यांनी सुमारे 3 किलोमीटर रांगोळीच्या पायघड्या घातल्या आहेत. दत्त चौकात विविध सामाजिक संदेश आणि विविध राज्यांच्या रांगोळ्या रेखाटल्यानं या रांगोळीनं अनेकांचं लक्ष वेधले आहे. सिद्धेश्वर यात्रेत अक्षता सोहळा होणार असून प्रतिवर्षी अक्षता सोहळ्यासाठी उशीर होतो, मात्र यावर्षी वेळेवर अक्षता रवसोहळा होणार आहे. सकाळी 10 वाजता माणिक चौकाच्या पुढे नंदीध्वज मार्गस्थ झाले होते. त्यामुळं 1 वाजता अक्षता सोहळा होईल. यासाठी हिरेहब्बू वाड्यातून सातही नंदीध्वज सिद्धेश्वर मंदिराकडे रवाना झाले आहेत. मुंबईत बेस्टचा संप आज 7व्या दिवशीही सुरू असून संपावर आज तोडगा निघाला नाही तर तमाशा करणार असा इशारा मनसेनं दिला आहे. बेस्टच्या कर्मचाऱ्यांनी मनसे अध्यक्ष Raj Thakrey यांची भेट घेतल्यावर आता आमच्या पद्धतीने समस्या सोडवू असं आश्वासन यावेळी Raj Thakrey यांनी दिलं होतं. 2 कोटी नोकऱ्या देणाऱ्या भाजपानं किती नोकऱ्या दिल्या, पण आमचे सरकार आल्यानंतर 2 लोक बेरोजगार होणार असून मोदी चहा करताना दिसेल आणि अमित शहा वडा विकताना दिसेल अशी टीका MIMचे आमदार इम्तियाज जलील यांनी केली आहे. तिळगुळ घ्या आणि गोड बोला च्या गोड शुभेच्छा देणाऱ्या मकर संक्रांतीच्या सणाच्या तयारीसाठी मार्केट भरलं असून सुगडी, साखरेचा हलवा, तिळगुळाचे लाडू, काळ्या रंगाचे कपडे, वाण, तिळगुळ घ्या आणि गोड बोलाच्या गोड शुभेच्छा देणाऱ्या मकर संक्रांतीच्या सणाच्या तयारीसाठी मार्केट फुलून गेले आहेत. केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुद्रा योजनेअंतर्गत वितरित करण्यात आलेल्या कर्जांच्या स्थितीबाबत रिझर्व्ह बँकेनं चिंता व्यक्त केली आहे. रिझर्व्ह बँकेच्या तपशिलानुसार लघु आणि मध्यम उद्योगांना सहाय्य करण्यासाठी राबवण्यात आलेल्या पंतप्रधान मुद्रा योजनेतील थकीत कर्जांची रक्कम 11,000 कोटी रुपयांवर पोहोचला आहे. RNA Events, Solapur Consumer Products Distributors Association आणि yes news Marathi आयोजित राज्यस्तरीय महिला महोत्सव भव्य प्रदर्शन व विक्री दिनांक 26, 27, 28 व 29 जानेवारी 2019 रोजी. स्थळ संगमेश्वर कॉलेज मैदान, सोलापूर. वेळ सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. या महोत्सवात निबंध स्पर्धा, रांगोळी रेखाटन स्पर्धा, ब्रायडल मेकअप स्पर्धा, पाककला स्पर्धा, फ्लॉवर डेकोरेशन स्पर्धा, होम मिनिस्टर स्पर्धा, उखाणा स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, एकल व युगुल नृत्य स्पर्धा, गीत गायन स्पर्धा, नऊवारी पैठणी फॅशन शो या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. स्टॉल्स बुकिंग व पूर्व नोंदणीसाठी संपर्क राही होमकर 9922416307, विनोद अग्रवाल 9822099066. RNA events, 5 Rote complex, दक्षिण सदर बाजार, Lashkar, Solapur. KantilalBhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत.
सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, सोलापूर.